जय जिजाऊ, जय शिवराय. मित्र हो, सध्याच्या मराठवाड्याच्या पूरपरिस्थितीत अथवा अखंड महाराष्ट्राच्या पूरस्थितीत या महाराष्ट्रातले सत्ताधारी, विरोधक जे कोणी राजकारणी असतील ते तानाजी सावंतांचा आदर्श घेतील का? ज्या तानाजी सावंतांनी मराठा आरक्षणामध्ये मृत्युमुखी पडलेल्या किंवा आत्मबलिदान दिलेल्या प्रत्येकासाठी स्वतःच्या खिशातून तीन लाखाची मदत दिली ते तानाजी सावंत. आणि दुसरी गोष्ट, आत्ता जेव्हा धाराशिव जिल्ह्यामध्ये पूरपरिस्थिती ओ ओढवली तेव्हा त्यांच्या तालुक्यात किंवा त्यांच्या मतदारसंघामध्ये जे कोणी पूरग्रस्त झालेत, केवळ कपड्यानिशी बाहेर आलेत, ज्यांच्या घरामध्ये संसारोपयोगी साहित्य राहिलं नाही किंवा कुठलंच त्यांच्याकडे काही राहिलं नाही, जे भयानक आपदग्रस्त झालेत, या प्रत्येकासाठी त्यांनी खाण्यापिण्याचं सामान, भांडी, कपडा अशी सर्वतोपरी प्रत्येकापर्यंत, ज्याचं काही राहिलं नाही अशा प्रत्येकापर्यंत मदत पोहोचवण्याचं काम सुरू केलं आहे. अशा आदर्श तानाजी सावंत जे आज आमदार आहेत आणि माजी मंत्री आहेत, यांचा आदर्श महाराष्ट्रातील राजकारणी घेतील का? कमेंटमधून नक्की सांगा.